तर आता हिंदीच्या संबंधामध्ये माझं मत हेच आहे की हिंदी सक्तीची करण्याची आवश्यकता नव्हती. हिंदी भाषा जी आहे त्याचा आम्हाला अभिमान आहे, ती आमची राष्ट्रभाषा आहे. पण पहिलीपासून त्याला सक्ती करणं योग्य नव्हतं आणि त्या सक्तीच्या संबंधातला जो निर्णय आहे तो निर्णय सरकारने बदललेला आहे आणि आता ते सक्ती होणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे.
पण समिती तर गठीत करण्याची घोषणा केली आहे सर मुख्यमंत्र्यांनी नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेत.
नाही, ठीक आहे, ती समिती आता समिती रिपोर्ट देईल, पण तोपर्यंत सरकारने हा निर्णय रद्द केलेला आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंनी आता मोर्चा काढण्याची आवश्यकता नाही आहे असं मला वाटतं.
सर, नागरिकांची मागणी आहे का दीपकला शहीद दर्जा दिला पाहिजे, दीपक यांना शहीद म्हणून दर्जा दिला पाहिजे अशी मागणी आहे.
हा? नाही, मागणी आता ती मागणी त्यांची भावना आहे, पण आता शहीद दर्जा द्यायचा असेल तर त्या सगळ्या लोकांना ते द्यावं लागेल. त्यामुळे एकट्या दीपकला तो देता येणार नाही. आता मला तिथे सांगितलं की त्यांची इच्छा आहे वडिलांची वगैरे लोकांची, पण त्यामध्ये सगळे लोक गेलेले आहेत. त्यामध्ये विजय रुपाणी सारखे माजी मुख्यमंत्री गेलेले आहेत. त्यामुळे शहीद दर्जा द्यायचा असेल तर सर्वांना द्यावा लागेल, तो एकट्याला देता येणार नाही.
तर शेवट
मला त्याची माहिती नाही. म्हणजे आता ओळखपत्र जे आहे त्याच्यामध्ये जो अशोक स्तंभ नेहमी असतो, त्यामुळे आपली जी ओळख आहे ती अशोक स्तंभाची, तर ती ओळख म्हणजे आपल्या देशाची ओळख म्हणजे अशोक स्तंभ आहे. त्यामुळे त्यामधून गायब होणं ते बरोबर नाही आहे. त्यामुळे मला काही त्याची माहिती नाही आहे. नक्की मी या संबंधातली माहिती घेईन आणि त्याच्यामध्ये अशोक स्तंभ असला पाहिजे, कारण संसदीय जे संविधान सभा होती त्या संविधान सभेने हे सगळे त्याला मान्यता दिलेली होती. असं झालेलं असेल तर ती गोष्ट बरोबर नाही.
चौकशी झाली पाहिजे या सगळ्याची.
हा?
चौकशी झाली पाहिजे या सगळ्याची.
हा, म्हणजे आता या प्रकरणात चौकशी झाली पाहिजे, कुठल्या अधिकाऱ्याने काय चूक केलेली आहे, कारण सरकारच्या वतीनं माननीय देवेंद्र फडणवीस अत्यंत ॲक्टिव्ह आहेत आणि अशा पद्धतीची चूक सरकारच्याकडून अजिबात होणार नाही, पण कुठल्या अधिकाऱ्याकडून त्याची चूक झालेली असावी आणि त्याची चौकशी करून त्या अधिकाऱ्याला समज दिली पाहिजे.